समाधानदादा आवताडे यांच्या निधीतून मंजूर झालेल्या सिद्धेवाडी शिरगाव तरटगाव तसेच माणवाडी, तावशी तालुका पंढरपूर येथील रस्त्याच्या कामाचं उद्घाटन समारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना त्यांनी, आज या रस्त्याच्या खडीकरणाच्या उद्घाटनाला आलो आहे. पुढच्या वेळी सिमेंट काँक्रीट किंवा डांबरी रोडच्या उद्घाटनाला नक्की येऊ, अशी ग्वाही दिली. तसेच या भागाच्या संपूर्ण विकासासाठी आम्ही बांधील आहोत. कोणत्याही प्रकारची अडचण असू द्या, हक्काने या, आपण ती सोडवू, असे प्रतिपादन केले. Dakshvedh news Marathi, पंढरपूर, प्रतिनिधी श्रीकृष्ण जाधव.
आज या ठिकाणी माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपल्या तावशी गावामध्ये माणवाडी रस्त्याच्या या कॅनलपट्टीच्या रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण आज या ठिकाणी आलो आहोत. खरं तर या ठिकाणी मला आज या कार्यक्रमाचं रस्त्याचं उद्घाटन करत असताना आजचा आनंद होतोय की आमदार साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं वाड्या वस्त्यावर जे असतील किंवा कॅनलवरचे असतील, गेल्या कित्येक वर्षापासूनचे जे प्रलंबित असतील लोकांना ह्या रस्त्यांची खूप गरज आहे. मला वाटतं गेल्या 15 ते 20 वर्षाचा बॅकलॉग आमदार साहेबांनी या 3 वर्षामध्ये भरून काढण्याचं काम या आपल्या माध्यमातून, कामाच्या माध्यमातून केलंय, असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि रस्त्याचं उद्घाटन करत असताना मी रस्त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं जातो, त्या ठिकाणी गेल्यानंतर लोकांच्या चेहऱ्यावर जे समाधान आहे ते पाहून मला या ठिकाणी अतिशय आनंद होतोय. हे होत असताना जे काय अजून आपल्या मतदारसंघातील वाड्या वस्त्याचे म्हणा किंवा इतर अनेक समस्या राहिल्या असतील त्यासुद्धा येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून नक्की होतील, याची देखील ग्वाही आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो.